भारी लागा हे. चल, जस्ट विजिट.
सचिन तेंडुलकर, सुनील गावस्कर, रोहित शर्मा, शार्दुल ठाकूर, अजिंक्य रहाणे प्रॅक्टिसला येऊन गेलेत आणि
मित्रांनो, आता आपण आहोत एका ठिकाणी एक्सपेन्सिव्ह जागा, मोठ्या. कसली मोठी बिल्डिंग आहे बघा मित्रांनो. इथनं खालनच खतरनाक दिसते बघा. आत्ता वाजलेत 10:30. आम्ही चाललोय आता छत्रपती शिवाजी पार्कला. सो जेवण वगैरे झालं, पोटभर जास्त झालंय, त्यामुळे निवांत आहे आता. भेटू आपण. यही है वो बिल्डिंग, यही है वो बिल्डिंग. चौरंग बाहेर ना कसलं जांभळे आली. पैलवान बघा कसे चालतात एकदम रुबाबात. आकांक्षा नाव आहे या बिल्डिंगचं. एवढी मोठी बिल्डिंग कसली लागा. कोहिनूर किती लांब आहे रे इथनं? कोहिनूर लय मोठी आहे एकदम. हे काय रे, मेट्रो अंडरग्राऊंड?
मी गेलोच नाही अजून.
मित्रांनो, दादर मेट्रो स्टेशन आहे आणि दादा अजून गेलेला नाहीये. हे जगातलं नववं आश्चर्य आहे. 8 आधीच झालेत, हे नववं आश्चर्य आहे. होय, काय म्हणणं आहे ह्यावर तुझं? का जाऊन यायचं?
उद्या उद्या बघू. कपडे बघ आता कसे.
उद्या बघू. ओ कपडे भारी लागा हे.
तर बघून तर
चल तर मित्रांनो, आम्ही आता बघून येतोय मी मेट्रो स्टेशन. मला वाटलं सरकते पाहिजे असतील, अपेक्षा होती.
पण अपेक्षा भंग झालेला आहे, कुठेतरी कमी पडते. मित्रांनो, यांनी भूलभुलैयाच केली जवळपास कदाचित. हे बघा, इथे मॅप दिलाय. आम्ही जाणार कुठेच नाही आहोत, जस्ट आम्ही बघायला आलोय की काय आहे मेट्रो स्टेशन, कसं आहे. अजून एकदा का? अरे काय चेष्टा लावले. चल चल. गाईज, तुम्ही बघू शकता. अरे आहे का नाही कोणी? आपण आलो आणि बंद करतील. हे बघा मित्रांनो, इथं आत्ता आल्यावर आहे just visit. So guys, permission नाही व्हिडिओ काढायची, थोडा काढलेला तुम्हाला दाखवण्यात आला. त्यांनी सांगितलं, खुणवलं आपल्याला व्हिडिओ नाही चालत नाही, तरी दाखवलं आपल्याला. नवीन काहीतरी आहे म्हणून दाखवलं आहे, काही अडचण नाही. शिवाजी पार्क टेलिफोन एक्सचेंज, अनंत पाटील मार्ग, दोन स्टॉप आहेत आणि इथं व्यायाम चालू झालाय. The sportsman Samarth More असे आहे बघा. जवळपास दाद्या पुणे मेट्रो स्टेशनला मिळतं जुळतं जवळपास, पण ही ह्यांनी खूप खाली घेतले. त्यांनी काय केले तिकडं, सरकत्या शिड्या ठेवल्यात आणि ह्यांनी असं एका लाईनी ठेवलं सगळं.
त्यातून एवढं चालू नाही झालं रे.
हा ना, काय माहिती जाणार जात असते. So guys, please visit. हा
त्याला एक राऊंड शिवाजी पार्कला मारण्यासारखं झालं.
बक्की पुढं पण आहे.
तेच आहे तिथे. तिकडेच सीड आहे.
हा ही शपथच खतरनाक स्ट्रक्चर आहे. सो गाईज, हो ही कोहिनूर आहे वाटतं. गाईज, कोहिनूर खूप लांब आहे. कोहिनूर भारी आहे. मी शेवटची बघितली होती तिचं बांधकाम चालू असताना, खूप वर्ष झाली त्याला आता. म्हणजे ती होऊन किती दिवस झाले रे?
अरे कधीच झाली, 10 वर्ष झाली.
बापरे. मग त्याच्या अगोदर मी बघितली होती की तिचं बांधकाम वगैरे काही चालू आहे. मला पण आता एक्झॅक्टली आठवत नाही. हा, आता चलते चलते जाएंगे शिवाजी पार्क को, भेटेंगे उधर हीच. आता आपण आलोय शिवाजी पार्कला.
आलोय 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 आलोय. कसला फरक पडलाय मित्रांनो. लहानपणी आलोय बरं का, पण ते कसं आहे माहिती ना, बहुत साल बाद आते तुम तब लगता है कि ये देखो इधर है मूर्तियां. दादा गायब झालाय आणि मला शोधत होता तो सापडलाय. आज जायचं का इथनंच जायचं कुठं? हा, इथनंच बरोबर आहे. सो गाईज, असं सगळं आहे. थोडी माहिती दे दादा.
नमस्कार, हे आहे आपलं शिवाजी पार्क.
नमस्कार.
तर इथे क्रिकेटचे प्रॅक्टिस म्हणजे क्रिकेट खेळले जातात इथे. क्रिकेटचे मॅचेस पण खेळले जातात खूप. क्रिकेटचे नेट्स आहे आणि आजूबाजूला फुटबॉलचे पण कॅम्प लागतात संध्याकाळी.
ओके.
आणि ते समोर आहे ते गणेश मंदिर आहे आपलं आणि तिथं महाराजांचा पुतळा आहे. हे आपलं शिवाजी पार्कचं खूप मोठं ग्राउंड आहे. इथे सचिन तेंडुलकर, सुनील गावस्कर, रोहित शर्मा, शार्दूल ठाकूर, अजिंक्य रहाणे प्रॅक्टिसला येऊन गेलेत आणि येता पण,
अजून पण
अजून पण येतात. म्हणजे जास्ती करून आता सध्या यशस्वी जयस्वाल आणि अजिंक्य रहाणे यांनाच बघितलंय, म्हणजे इन्स्टावर बघितलंय मी,
हे
पण असतात.
तुम्हाला सांगतो, दादाला स्पोर्ट्सची खूप आवड आहे, त्यामुळं दादा आत्ता यातली माहिती देणार ती एक 99% स्पोर्ट्सची.
म्हणजे सचिन तेंडुलकरचं लहानपण गेलंय इथे, बालपण गेलंय.
दादाला आवड, बालपण इथे गेलंय. दादाला हे बघा, हे मंदिर आहे. सो गाईज, आत अलाउड नव्हतं, आधीच विचारलं होतं शूटिंग काढता येईल का नाही. गुरुजी म्हणाले नाही जमणार, आता मंदिर बंद करायची वेळ झाली. तरी आहेत बरेचसे भक्तगण जे येतात अजून सुद्धा. आम्ही आत्ताच घेतलं दर्शन. सॉरी फॉर that की तुम्हाला दाखवू शकलो नाही, पण खूप छान मूर्ती होती. काय दादा?
त्यांना दाखवू शकतो.
दादा म्हणलाय म्हणजे दाखवू शकतो आपण. चला. अरे देवा देवा देवा, थांबा थांबा देवा थांबा. देवामध्ये आले, बघून घ्या, दर्शन घ्या. ये बा आले देवाजीच्या मनात येते कोणाची चाल. चला, सो आता अजून जाऊया पुढे. हा फोटो बघून घ्या, या फोटोत आहे गणराय स्पष्ट. सो गाईज, बघू शकता रात्री एवढी निवांत आहे ना मुंबई. निदान हा तरी एरिया. पावसाने चिखल झाला आता होतो आत. हे पण बघू शकता.
हे आहे स्मृती. अयो, ही काय मशी चालू आहे?
हा, इलेक्ट्रिक वरती.
हो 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 गाईज, ही मशाल आहे जी इलेक्ट्रिकवरची आणि जी चालूच राहते, म्हणजे ऑप्शनच नाही बंद व्हायला. आता काय मग आता
काय?
आता आता काय
हे बाळासाहेबांची स्मृती, म्हणजे तिथे त्यांना समाधी हे केलेलं आणि अग्नी दिलेलं हे ठिकाण आहे.
दिली. ओके ओके. जर तसंच आपल्याला दादाकडनं वेगवेगळ्या माहिती मिळतील उद्या. मित्रांनो, आत्ता आपण आहोत एका ठिकाणी, एक्सपेन्सिव्ह जागा, राजसाहेब ठाकरे यांच्या घरासमोर आत्ता आपण उभे आहोत. हे बघू शकता तुम्ही, त्यांचं घर आहे मित्रांनो.
Good night.
Good night. Okay, good night, शुभरात्री. मॉर्निंग गाईज, आता आपण चाललो आहे नाश्ता आणायला आणि मस्तपैकी काहीतरी घेऊन येऊया खायला. तिथं गेल्यावरच कळेल आपण आता काय घ्यायचं काय नाही. सो दरवेळीप्रमाणे जसं जसं मी लहानपणापासून आत्याकडे येतोय त्यावेळीप्रमाणे एक वडा सांबारवाला आहे जो की ओळखीचा आहे खूप, जो आता ओळखणार नाही ह्याची गॅरंटी आहे, कारण की खूप वर्ष झाली लहानपणी त्याच्याकडे जायचो, आता काय जाणं होत नाही. ए दादा, अरे ते बंद झाले का रे सद्गुरूवाले? एक होते सद्गुरूवाले काका, सद्गुरू नाव त्यांच्या दुकानाचं होतं. ते मला दरवेळेस दुकानासमोरनं गेलं की बटाटा चाट द्यायचे फ्री, अगदी लहानपणापासून द्यायचे. सो आता आम्ही आलोय तिथं, तुम्ही बघून घ्या की ये देखो,
मैसूर साधा, 4 प्लेट वडा.
ये देखो, असं असतं पॅकिंग, प्रॉपर पार्सलिंगचं पण त्या आधीच करून ठेवतात, सांबार वगैरे. बघा पॅकिंग बघा तुम्ही, रप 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 रप.
आपण घेतलंय आता नाश्ता, मस्त घरी जाऊन नाश्ता करायचा आपल्याला. दादा काय काय घेतलंय नाश्त्याला?
आता दिसेलच तुम्हाला डिश मला काढलं की.
सांगत कधीच नाही दादा, सस्पेन्स ठेवतोय. त्याला सस्पेन्स ठेवायला खूप आवडतो. ठीक आहे, बघूया आपण आता वर जाऊन.
खावा की खाणार का नाही? मग मी घेऊ, मी घेतो.
ए थांब, ए नाही,
हो ना. आता अशा तऱ्हेने आपण दादर वेस्ट पुरातन शिवमंदिर बघतोय. अशा तऱ्हेने खूप जुन्या काळातलं हे मंदिर आहे आणि आम्ही इथे सेवा करतो. आता मी चौथी पिढी आहे इथे सेवा करतोय.
सेवा करू,
माझ्या पणजीने सुरुवात केली ती, आजोबांनी सुरुवात केली, आजीनी, बाबा, आता परंपरा.
परंपरा जोपासतात. नवीन कळस दिसतोय.
हो.
चला आत गुरुजींना भेटूया.
काय जायचंय सर?
सो गाईज, आता आपण निघालो सिद्धिविनायक मंदिरला, तिथे मस्त दर्शन घेऊ. आणि दादा हेच आपल्यासोबत. डेली व्लॉग नाही पण एक असंच चालू करतोय आणि तुम्ही बघा आता कंटिन्यू करा व्लॉग. जास्त काय बोलत नाही, बोलण्यात वेळ घालत नाही. एन्जॉय. शाळा कुठे आहे रे ना? शाळा कुठे आहे? शाळा आली का?
येते अजून, रस्ता क्रॉस केल्यावर येणार.
लय लांब आहे. आल्यावर सांग.
समोर.
हाँ वही बोल रही हूँ.
ओहो ओहो.
गेलं का?
गेलं, गेले काय होतं. आता आपण कुठं जाणार आहे? कुठं जाणार आहे आता?
आता आपण दिसेलच तुम्हाला कुठे जाते, सांगणार नाही.
सस्पेन्स, सस्पेन्स, कालपासून सस्पेन्स.
सांगू जरा.
लवकरच दिसेल डायरेक्ट. ठीक आहे.